सहारा एंटरप्राइजेस, तुमच्या स्वप्नातली गाडी आता कमी किमतीत. इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर चंदूर रोडवर कोन्नूर पार्कमधल्या सहारा एंटरप्राइजेस इथं पश्चिम महाराष्ट्रातली विविध बँका आणि फायनान्स कंपन्यांनी जप्त केलेल्या जुन्या दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची विक्री केली जाते. शोरूम किमतीपेक्षा 25 ते 50 टक्क्यापर्यंत कमी दरात, उत्तम स्थितीत आणि संपूर्ण कागदपत्रांसह त्वरित डिलिव्हरी. दुचाकी 20,000पासून पुढं तर चारचाकी 50,000पासून पुढं. आपल्या पसंतीची कार किंवा बाईक आता अगदी परवडणाऱ्या दरात घेऊन जा. विश्वास, पारदर्शक व्यवहार आणि उत्तम सेवा हेच आमचं वैशिष्ट्य. पत्ता: कोन्नूर पार्क, कबनूर चंदूर रोड, इचलकरंजी. प्रोप्रायटर राजूभाई अजगर. संपर्क 8055810910 आणि 9860785786. सहारा एंटरप्राइजेस, दर्जा, विश्वास आणि बचत यांचं परिपूर्ण ठिकाण.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूयात ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरात चला अधिकारी घडवूया हे ब्रीदवाक्य मनाशी ठेवून कार्यरत असलेली ज्ञानमंदिर बहुउद्देशीय सामाजिक संस्था यांच्या वतीनं मोफत पोलीस भरती सराव चाचणीचं आयोजन करण्यात आलं होतं. या चाचणीत इचलकरंजी तसंच परिसरातल्या तब्बल 103 विद्यार्थ्यांनी उत्साहानं सहभाग नोंदवला. ज्ञानमंदिर बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे जवळपास 500 सदस्य सरकारी प्रशासकीय सेवेत कार्यरत असून परिसरातील विद्यार्थ्यांना सरकारी अधिकारी बनवण्याचं ध्येय संस्थेनं ठेवलंय. पोलीस भरती जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतर संस्थेतल्या सदस्यांनी केवळ प्रोत्साहन न देता प्रत्यक्ष कृती करण्याचा निर्णय घेतला आणि विद्यार्थ्यांसाठी मोफत सराव चाचणीचं आयोजन केलं. ही परीक्षा इचलकरंजी शहरातल्या बालभारत क्रीडा मंडळ या ठिकाणी घेण्यात आली. दरम्यान परीक्षेनंतर विद्यार्थ्यांना पोलीस भरती प्रक्रियेबाबत मार्गदर्शन करण्यात आलं. तसंच बालभारत क्रीडा मंडळातल्या खेळाडूंनी विद्यार्थ्यांसाठी पाणी, चहा आणि केळी यांची सोय करून चांगल्या आदरातिथ्याची परंपरा जपली. मॅट टाकून केलेली बैठक व्यवस्था आणि नियोजन सर्वांच्या कौतुकाला पात्र ठरलं. त्याचबरोबर यावेळी चाचणीमध्ये उत्कृष्ट गुण मिळालेल्या पुरुष गटात प्रशांत शिवाजी बोंगार्डे, मनोहर राजेंद्र जाधव, जुबेर नायकवडे, तर महिला गटात ऋतुजा राजेंद्र ढोंगे आणि संध्या शिरगावी या विद्यार्थ्यांना पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आलं. यावेळी संस्थेचे अध्यक्ष आनंद कौंदाडे सर यांनी माणसानं सोनं नसावं, परीस व्हावं, कारण परीस जिथं जातं तिथं सोनं घडतं. ज्ञानमंदिर संस्था हीच आजच्या तरुणांसाठी ती परीस आहे, असं मनोगत व्यक्त केलं. तसंच या उपक्रमामुळं इचलकरंजीतील तरुणाईमध्ये नवचैतन्य निर्माण झालं असून गर्दीतून खाकी वर्दीत जाण्यासाठी ज्ञानमंदिर संस्थेचा मोलाचा वाटा असणार असल्याचं देखील त्यांनी सांगितलं. कार्यक्रमासाठी आपले ज्ञानमंदिर बहुउद्देशीय सामाजिक संस्था इचलकरंजी या संस्थेचे अध्यक्ष आनंद कौंदाडे सर, मार्गदर्शक तथा माजी जिल्हा न्यायाधीश DS Hatrote साहेब, सल्लागार विनोद उपाध्ये सर, सचिव प्रदीप पाटील, खजिनदार गणेश गोरे सर, सदस्य सल्लागार तथा सर्किट बेंच कोल्हापूर न्यायाधीश यांचे PA Sajjak Ali Jamadar, सदस्य तथा आरोग्य सेवक सूरज तराळ, सदस्य उदय नाईक सर, संस्थेचे सदस्य तथा ऑडिटर कोल्हापूर अभिजित बडवे आणि संस्थेचे इतर सर्व सदस्य उपस्थित होते. कार्यक्रमाचं उत्कृष्ट सूत्रसंचालन संस्थेचे सदस्य प्राध्यापक हेमंत मदने सर, तर शेवटी आभार क्लास 1 अधिकारी सज्जाकली जमादार यांनी मानले.